सांगली जिल्ह्यातील सिंचनासाठी मागणी वाढल्यामुळे कोयना धरणातून विसर्ग वाढवण्यात आला असून विमोचक द्वारमधून आता 1200 क्युसेकनं पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे सांगलीसाठी आता पायथा वीजगृह आणि विमोचक द्वार असा मिळून 3300 क्युसेकनं विसर्ग सुरू झाला आहे. तर धरणात सध्या 43 TMCच पाणीसाठा शिल्लक आहे. कोयना धरणाची पाणी साठवण क्षमता 105.25 TMC आहे. या धरणातील पाण्यावर वीज निर्मिती केली जाते. तसेच सिंचन आणि पिण्याच्या पाणी योजनांसाठीही धरणातून विसर्ग केला जातो. यामध्ये सांगली जिल्ह्यातील अधिक करून सिंचन पाणी योजनांचा समावेश आहे. त्यातच गेल्या वर्षी सातारा जिल्ह्यात अपुरे पर्जन्यमान झाले होते. कोयना धरण पाणलोट क्षेत्रातही पावसाचे प्रमाण कमी राहिले, त्यामुळे धरण भरले नव्हते. धरणातील पाणीसाठा 95 TMC पर्यंतच पोहोचलेला. त्यामुळे गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यापासून सांगली जिल्ह्यातील सिंचनासाठी पाण्याची मागणी होत होती. मागणी आणि तरतुदीनुसार सांगलीसाठी पाणी सोडण्यात येत आहे. मागील 5 महिन्यांपासून हे पाणी मागणीनुसार सोडले जात आहे. सांगली पाटबंधारे विभागाकडून सिंचनासाठी कोयनेतून पाणी सोडण्याची मागणी वाढली आहे. त्यामुळे शनिवारी सकाळी 9 वाजता धरणाच्या विमोचक द्वारमधील विसर्ग 900 वरून 1200 क्युसेकपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. तसेच धरणाच्या पायथा वीजगृहाची दोन्ही युनिट सुरू आहेत. त्यामधून 2100 क्युसेक विसर्ग सुरूच आहे. त्यामुळे सध्या सांगली जिल्ह्यातील सिंचनासाठी 3300 क्युसेक पाणी विसर्ग होत आहे. हे सर्व कोयना नदीतून पुढे जात आहे. दरम्यान कोयना धरणात शनिवारी सकाळच्या सुमारास 42.93 TMC पाणीसाठा होता. अजूनही धरणात 40.79% पाणीसाठा शिल्लक आहे. 1 जूनपर्यंत कोयनेतील पाण्याचे नियोजन करावे लागणार आहे. त्यानंतर नवीन तांत्रिक वर्ष सुरू होते. याच दरम्यान कोयना धरण विभागातही पावसाला सुरुवात होते.